चला आज बनवूया आपण गाजरचा हलवा. ते आता स्वच्छ धुवून साल काढून घ्यायची. दोघी साईडचे काढून घेऊया. वरची साल काढून घेऊया. गाजर तुकडे करून कुकरमध्ये टाकले. त्याच्यात टाकूया 2-3 बीटच्या फोडी, 1 चमचा साजूक तूप, 2-3 वेलदोडे, चिमूटभर मीठ. सर्व मिक्स करून आपल्याला कुकरच्या घ्यायच्या आहे. आपण गाजरांच्या 3 शिट्ट्या घेऊन घेतल्या. आता याला मॅश करून घेऊया. आता टाकूया काजू, बदाम, मनुके. आता टाकूया आपण मॅश केलेला किस. 5 मिनिटं आपण किस चांगला शिजवून घेतला. आता त्याच्यात छोटी वाटी दुधाची साय घातलेली आहे.
ती साखर तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. घालूया थोडीशी केसर आणि जायफळ पूड, वेलची पूड. थोडीशी जायफळ पूड घातली की ते छान येते. आज आपण कमी वेळेत गाजरचा हलवा बनवला, अतिशय स्वादिष्ट झालेला आहे. हा हलवा तुम्ही बनवा, कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.